छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, वंदे. आले अशी. शिवसैनिक गरम झाला पाहिजे आता. शिवसैनिक एकदा गरम झाला, इंजन पेटलं ना, ते इजत नाही लवकर. आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके विकास पुरुष, जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार, किल्ले शिवनेरीचे शिलेदार, आपला माणूस शरददादा सोनवणे आणि आपल्या शिवसेना शाखेचे नवीन उद्घाटन आणि होऊ घातलेल्या जिल्हा परिषद राजुरी बेल्हे गटाच्या शिवसेनेचे विद्यमान उमेदवार, अधिकृत उमेदवार स्मिताताई पंकज कणसे यांना शुभेच्छा देण्यासाठी आज राजुरी गावातून आणि राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातले सर्वच माता भगिनी, बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेत. आपल्या सर्वांचं सर्वप्रथम या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. पंकज भाऊंबद्दल सांगायचं ठरलं तर अतिशय सर्वसामान्य कुटुंबातलं असं हे व्यक्तिमत्व, समाजाच्या प्रती असलेले तळमळ, समाजाप्रती असलेलं प्रेम आणि त्यांनी दादा इतकी मोठी मैत्रीची मोठ बांधली या राजुरी गावामध्ये, जिल्हा परिषद गटामध्ये. काहीच नसताना त्यांना एक शिवनेरी तिकडं आपल्या रायगड तिथं आपल्या घरी विषय निघाला होता उन्हाळ्यामध्ये पाण्याचा. त्यावेळेस पंकज भाऊंनी ऐकलं, त्यांनी तुम्हाला सुचवलं असं असं मी त्या ठिकाणी माझी इच्छा आहे, मानस आहे माझा. आणि त्यांनी कोण कोणासाठी काय करतो, रस्त्याला कोण कोणाला रुपया देत नाही, कोण कोणाला पाण्याची प्यायला बाटली देत नाही, पण कोणत्याही पद्धतीचं हित नाही करता, आपला स्वार्थ न पाहता त्यांनी त्या ठिकाणी अनेक अशी खर्चातून कामं केलीत. खरंच ते आपल्या सर्वांच्या कौतुकासाठी. आणि एखाद्या गरीबाच्या शेतकऱ्याचं पोरगं जर राजकारणामध्ये पाऊल टाकत असेल, मला वाटतं खऱ्या अर्थाने आपल्या सर्व मायबाप जनतेने त्याला खरंच एकदा साथ दिली पाहिजे. काय हो, कोणताही राजकीय वारसा नाही, काय नाही. तो मी ना दादा, आम्ही पुढं मागे शाळेला होतो, त्याच्यामुळे मला पंकजचा चांगला अभ्यास. आम्ही मला वाटतं 91 असेल, पुढे माझा मित्र 91, मी 87च आहे. मी पुढं आणि ते मागं. शाळेमध्ये विद्या विकास मंदिरमध्ये क्रिकेटचे सामने व्हायचे. क्रिकेट लय भारी खेळायचा तो. तो असा स्क्वेअर कट असा मस्त मारायचा ना, बाउंड्रीत जायची. आणि राजकारणामध्ये पाऊल टाकलं, इथेही बाउंड्री मारली. आणि तुमच्या आशीर्वादाने ह्या निवडणुकीमध्ये षटकार मारणार ह्याच्यात काय खात्री नाही. 100%. त्याच्यामुळं मैत्री प्रिय इथं बरीच लोक आहेत जे व्यक्तिप्रेम म्हणून पंकज भाऊबर आलेत, शिवसैनिक आलेत, सर्वच वेगवेगळ्या गटातले पदाधिकारी आहेत. आता सर्वांचं नामोल्लेख घेणं पण वेळेचं भान ठेवतो. मी आपला साधा कार्यकर्ता आहे, आपल्याला काही लय बोलता येत नाही. 2014 पासून दादांनी शिकवलं बोलाय. हे माईक आणि माझा लय संबंध येत नाही. जेव्हा येतो तेव्हा मी लवकर सोडित नाही, पण लय वेळ नाही घेणं. विषय असा आहे तर म्हणजे हा तळागाळातला माणूस जर कुठेतरी येत असेल तर आपण सर्वांनी खरंच त्याला सहकार्य केलं पाहिजे.
मैत्री म्हणून इथं बरेच लोक आलेले आहेत. मित्रप्रेम, शरददादा पक्ष यांच्यावर तर 100% प्रेम करतात, पण मित्र म्हणून, मैत्री म्हणून पंकज भाऊंबरोबर एवढा मोठा तरुण वर्ग आज त्याच्यासोबत आहे, तर नक्कीच त्या माणसाचं कौतुक आणि त्या माणसाचं खरं शाबासकी देण्यासारखं आहे. मित्र म्हणून. नाही तर आमची इथं पप्पा आहेत, माजी सभापती दीपक शेडवटी पप्पा आहेत, विनोद शेडवटी, चंद्रकांत शेटे, एकनाथ शिंदे आहेत. सर्वच मंडळी या ठिकाणी व्यक्तिप्रेम म्हणून, चला बघ काय एक माणूस चांगला आहे, कुठंतरी राजकारणामध्ये पाऊल टाकतोय, शेतकरी गरीबाचं पोर आहे, चला बुवा एक त्याला सहकार्य केलं पाहिजे. या अनुषंगाने या ठिकाणी सर्वजण त्या ठिकाणी त्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाले. पैसे भिसे काय नसतो, माणूस समाधानी पाहिजे, पैसे बिसे काय नाही. माझ्या मंडळीला 30-35 हजार आले, तुम्हाला खोटं वाटेल. आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी माझ्या मंडळीला पैसे पाठवले, 30-35 हजार आले. तुम्हाला आले का नाही? आले ना? नाही तर काय व्हायचं, मला माझ्यावर लय प्रेम आहे काय असं वाटायचं. एकनाथराव शिंदे साहेबांचं आपल्या तालुक्यात दोन व्यक्तींवर लय प्रेम आहे. एक म्हणजे आपले दादा शरद दादा सोनवणे आणि दुसरा त्यांचा आपला पंकज भाऊ लय लाडका आहे. म्हणजे आपल्या गावचं भूषण आहे ते. येणाऱ्या काळामध्ये 100% होईल. मनातून ठरवायचं जिंकणार आहे आपण, टेन्शन घेऊ नका. अरे मन के जीते जीत है, मन के हारे हार. हार वो जो बिन लढे उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना. सपनों का अधिकार है, असल अधिकार है अपना. अरे अपनों के खातिर करना है कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज हमें. जास्तीचा वेळ घेत नाही, परत नाही तर माईक मला भेटायचं नाही. सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद. जय श्रीराम.